चला मग आम्ही आता जातोय गाडी घ्यायला. आता आम्ही खाली उतरतो. हे बघा, आता मी आली बाहेर. आता इकडे मंथन आहे, मी त्याला बोलली मंथन इकडे ये. हे बघा, आम्ही सर्व सामान घेतलंय. आता आम्ही जातो. मंथनला ऊन लागतंय म्हणून मंथन कसं लपतोय बघा. मग आम्ही आता जातोय चालत चालत. आम्ही इकडून गाडीवर गेलो नाही, आम्ही चालत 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 सर्वजण.
आता आम्ही चाललोय गाडीच्या.
आता आलो आम्ही शॉपजवळ. हे आहे शॉप. आता आम्ही जातो आतमध्ये. हे बघा, असं आहे शॉप. मंथन बघा कसं उभा आहे, त्याला खूप घाई झाली आहे गाडीबद्दल. ही आहे आमची गाडी. मंथनला खूप खुशी झाली. आम्ही आता इथे बसलोय दोघीजणी, दीदी आणि मी. यांची साईन वगैरे करणं चालू होतं. हे बघा, हे असं होतं शॉप. आहे गौरव. हे असं आहे शॉप. हे आहे शोरूम. आता आम्ही सर्वजण जमा झालो आहोत इकडे. अशी उभे होते आम्ही सर्व. हे आहे सुझुकी. आता आम्हाला चावी देताना फोटोशूट करत होते म्हणून आम्ही व्हिडिओ पण क्लिक करून घेतला. मंथन बघा कशी पोज देतोय. मग आता आम्ही असा पडदा उडवू आता गाडीचा. ही आहे गाडी. मग आता आम्ही बाहेर काढताना गाडीचा व्हिडिओ काढलाय बघा. आमची गाडी कशी वाटली तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद. ही आहे माऊ आणि श्रद्धू. आता आम्ही घराच्या खाली आलो आहे गाडी घेऊन. मग आमच्या सर्व फ्रेंड्स लोकांना बोलवलं आहे पूजा वगैरे करायला. हे आहे श्रद्धू. श्रद्धीचे पाय उठवायचे आहेत आपल्याला गाडीवर. मग हे असं पूजा वगैरे चालू आहे. ताई स्वस्तिक काढताय गाडीवर. हे बघा, अशी पूजा चालू आहे आमच्या गाडीची. सर्वजण एक एक करून पूजा करून घेतील पहिले. किती खुशी वाटते आपल्याला आपली गाडी आल्यावर, सांगूच शकत नाही. खूप म्हणजे खूप हॅप्पी आहे मी आज. सो नाईस गाडी. आता मला गाडी, आता मी आली पूजा करते बघा. चालू आहे पूजा.
तर मग मी ना आता गाडीची पूजा करत होती आणि मग तर आम्ही सगळे 5 बायांना बोलवलेलं गाडीची पूजा करायला. माझे सगळे फ्रेंड्स होते हे. आणि नंतर मग ही पण पारुताई होती. तर मग हे सगळे आम्ही असे पूजा करत होतो मस्तपैकी. आणि मग त्यांनी फूल वगैरे ठेवले आमच्या गाडीला. आणि बघा किट्टू बसलेला गाडीवर. मग श्रद्धाचे पाय आम्ही गाडीवरती उमटवले, कारण की आमची घरची लक्ष्मी आहे ना श्रद्धा. मग आम्ही श्रद्धाचे पाय उमटवले गाडीवर. तर मग आता मस्त श्रद्धाचे लक्ष्मीचे पावलं उमटवले आम्ही. मग तर मग तुम्ही बघू शकता आमचे लक्ष्मीचे पाव किती मस्त उमटवलेले. हे बघा आमचे लक्ष्मीचे पावलं किती भारी दिसत होते. तर मग सगळ्यांनी फॅमिली फोटो असं मस्त काढला फ्रेंड्सने. मग आता आम्ही चाललो होतो गाडीचे फोटोशूट करायला. म्हटलं चला आता मस्त साईबाबाला जाऊ. तर बघा आम्ही चाललो होतो मस्त, श्रद्धा पण मस्त बसली होती. हे बघा. आणि हा व्हिडिओ शूट माऊ करत होती श्रद्धाची. आणि मग आम्ही 2 स्कूटी घेऊन गेलो होतो, आमची नवीन स्कूटी. नंतर मग आम्ही आता घरी आलो. बाय.